दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे, पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेला प्रारंभ झालेला आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, तेलंगणा यासह आजूबाजूच्या अनेक राज्यांमधून व महाराष्ट्रभरातून मोठ्या प्रमाणात भाविक या यात्रेकरता म्हणून कासेगाव या ठिकाणी आलेले आहेत. काल सायंकाळपासूनच कासेगाव नगरी ही भाविकांनी फुलून गेलेली आहे आणि आता 2 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कासेगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं मोठ्या प्रमाणात इथं भाविकांना सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. तसेच पंढरपूर तालुका प्रशासन तसेच पोलिसांच्या वतीनं इथं बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलेला आहे. कासेगावची यल्लमादेवीची यात्रा ही संपूर्ण देशभर प्रसिद्ध आहे आणि याकरता म्हणून मोठ्या प्रमाणात भाविक प्रतिवर्षी या ठिकाणी येत असतात आणि कालपासूनच इथं भाविकांची संख्या ही वाढते आहे. आज अनेक धार्मिक कार्यक्रम झाले, याविषयीची माहिती जिल्हा परिषदेचे सदस्य असणारे वसंतराव देशमुख यांनी दिलेली आहे. ही यात्रा उद्यापर्यंत चालणार आहे.
प्रमाणे आमच्या कासेगावच्या यल्लमा देवीची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक उपलब्ध झालेले आहेत आणि रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी सुरू झालेली आहे. आत्ता थोड्याच वेळापूर्वी भाऊसाहेब देशमुख यांचा नैवेद्य त्या ठिकाणी देवीला गेलेला आहे, देशपांडे यांचा गेलेला आहे. आता आमचा लिंब आणि नैवेद्य सालाबादप्रमाणे यावर्षी देवीला जाणार आहे आणि जवळजवळ 100 वर्षापेक्षा जास्त परंपरा या देवीची यात्रेची आहे. उद्या दुपारनंतर देवीचा अग्निहोमात प्रवेश होईल आणि त्यानंतर यात्रा समाप्त होईल. 100 वर्षापेक्षा जास्त परंपरा या ठिकाणी झालेली आहे आणि ग्रामस्थांनी, ग्रामपंचायत आणि सर्व गावातील मानकरी आणि पदाधिकाऱ्यांनी चांगली व्यवस्था या ठिकाणी यात्रेची यावर्षी केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी हजर झालेले आहेत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.